पुण्याच्या राजगड तालुक्यातील तोरण्याच्या जंगलात एक वाघदरा गाव आहे. गावाच्या जंगलातील सतीच्या माळावर शेतकरी रामभाऊ ढेबे आणि सौ सखुबाई रामभाऊ ढेबे यांनी संसार थाटला होता. परंतु त्यांच्या आयुष्यात काय झालेलं आहे ते आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता तोरणा घेऱ्यातील जंगलात कोणी चुकला तर भरकटला तर त्याला ढेबे परिवार दिसतोच. गर्द झाडीत लपलेला सतीचा माळ अगदी हिरव्या गुहेसारख्या दिसतो. गरिबाच्या अंधाऱ्या गुहेत राहून या दोघांनी काय केलं ते आज बघूयाच. ही घटना अशी घडलेली आहे, म्हणजे ही गोष्ट अशी आहे की ती पाहिल्यानंतर तुम्ही सुद्धा चकित व्हाल. मग असं या घटनेत काय झालं होतं? गावाच्या जंगलातील सतीच्या माळावर शेतकरी रामभाऊ आणि सखुबाई रामभाऊ ढेबे यांनी संसार थाटला होता. परंतु घाटमाथा आणि कोकणाला जोडणाऱ्या सह्याद्री रांगेतील डोफे खिंडीचे शेतकरी धोंडू कचरे यांची मुलगी म्हणजे सखू. आई रमाबाईला एकूण 5 मुली आणि एक मुलगा. त्यावेळी सह्याद्रीतील मूळ डोंगरावासियांना पुरेसे अन्न देखील मिळत नव्हते. आई स्वतः शेती करून मुलांसाठी मजुरी करायची. शेतमालकाने दिलेली भाजी भाकरी उपाशी राहून घरी आणायची व सखू आणि तिच्या भावंडांना खाऊ घालायची. एकदा काम आटोपून संध्याकाळी भाकरी घेऊन जंगल वाटेने सखूची आई घराकडे निघाली. वाटेत तिला विचित्र आवाज येत असल्याचा भास झाला. त्या आवाजाने आई तापाने फणफणली. तिने अंथरूण धरले ते कायमचेच. आई वारली तेव्हा सखू अवघी एका वर्षाची होती. म्हणजे फोटोत दिसणारी ही जी महिला आहे ती सखू आहे आणि तिची आई रमाबाई. मग काय झालं की आवाजाने आई तापाने फणफणली, तिने अंथरूण धरले ते कायमची. आई वारली तेव्हा सखू अवघी एका वर्षाची होती. आई गेल्यावर वडील धोंडी कचरे यांनी 10 जनावरे शेती सांभाळून सखूला डोपे खिंडीत वाढवले. इकडे वाघदऱ्यात रामभाऊ ढेबे यांनाही वडील नव्हते. डोफे खिंडीतील कचरे परिवार आणि वाघदऱ्यातील ढेबे परिवार यांचे नाते होते होते. एक दिवस रामभाऊ स्वतःच डोफे खिंडीत पोहोचले आणि त्यांनी सखूसाठी तिच्या वडिलांकडे मागणी घातली. आता सह्याद्रीतील तेव्हाची रीतिरिवाज वेगळाच होता. आता सारखा मुलीला हुंडा द्यावा लागत नव्हता, तर मुलाला सासरच्या मंडळींना रोख रक्कम द्यावी लागत असे. सखूच्या वडिलांनी जावाई पसंत केला, मात्र 7,000 रुपये मागितले. रामभाऊंनी पैसे जमवले आणि वाघदऱ्यातील सतीच्या माळावर त्याचे सखूशी लग्न लागले. लग्नाला वरण भात असा साधा बेत होता. तोरणाच्या जंगलातील सासर घरी सखू आली तेव्हा तिच्या नशिबी 24 तास कामाशिवाय काहीच नव्हते. घरकाम करून 50 गुरांसह 5 बकऱ्यांना चारण्यासाठी जंगलात न्यावे लागत होते. माळावर पाणी नसल्यामुळे डोंगराखाली भट्टी गावातील विहिरीवरून पाणी आणावे लागे, पण तिने आनंदाने संसार केला.
दीर मालू, जावई बनाबाई आणि सासू भागाबाई. सासूला जीव लावला. मात्र सखूने एक निर्धार केला की माझ्यासारखं डोंगरातलं दारिद्र्य जिनं माझ्या मुला मुलींच्या वाट्याला मी कधीही येऊ देणार नाही. सखूने निर्धार केला खरा, पण त्यासाठी तिला सुखाचा त्याग आणि श्रमाची परिसीमा गाठावी लागणार होती. त्यातच पुणे शहरातल्या धनदांडग्यांनी सासू सखू आणि रामभाऊची शेत जमीन हडप केली. परंतु सखू जिद्दी निघाली. डोंगरात खेळणाऱ्या स्वतःच्या तान्या मुलांकडे पाहून सखू अस्वस्थ होत असे. मुलांसाठी मी काय करू शकते, कुठे पैसा उभा राहील, मुले कशी शिकतील याचं विवंचन सखू सारखं करत असे. मात्र तिला मार्ग मिळेना. तो मार्ग शोधला अखेर तिचा मुलगा दत्तू याने. तिसरीत शिकणारा दत्तू एकदा ताकाची किटली घेऊन तोरणा किल्ल्यावर ताक विकायला गेला. त्याला 5 रुपये मिळाले. घरात लक्ष्मी येण्याचा मार्ग सखूला सापडला. मग ती स्वतः मुलांना घेऊन डोक्यावर 20 ते 25 किलोचा बोजा घेत रोज किल्ला चढू लागली. लोकांना ती ताक, दही, लिंबू पाणी विकू लागली. ताकाच्या पैशातून सखूने सर्व मुलांना शिक्षण दिले. रोहिणी व सुनीताला 12वीपर्यंत, सुरेशला ITपर्यंत फिटर, तर दत्ताला चक्क MBAपर्यंत शिकवले. सखूने शेतजमिनीसाठी कोर्टात लढा दिला. तिला आता सर्व नाही पण 4.5 एकर जमिनीचा तुकडा परत मिळाला आहे. म्हणजेच लग्न झाल्यानंतर सखूला काय करावं ते सुचत नव्हतं. मुलांसाठी मी काय करू शकते, कुठे पैसा उभा राहील, मुले कशी शिकतील याचं विवंचनेत सखू सारखी असत होती. मात्र तिला मार्ग मिळेना. तो मार्ग शोधला अखेर तिचा मुलगा जो होता दत्तू याने. तिसरीत शिकणारा दत्तू एकदा ताकाची किटली घेऊन तोरणा किल्ल्यावर ताक विकायला गेला. मग त्याला 5 रुपये मिळाले. घरात लक्ष्मी येण्याचा मार्ग सखूला सापडला. मग ती स्वतः मुलांना घेऊन डोक्यावर अक्षरशः 20-25 किलोचा बोजा घेत रोज किल्ला चढू लागली. लोकांना ताक, ती दही, लिंबू पाणी विकू लागली. ताकाच्या पैशातून सखूने सर्व मुलांना शिक्षण दिले. आता तिची जी मुले होती ती पहा. रोहिणी होती, सुनीता आणि सुरेश आणि दत्ता अशी तिची मुले होती. मग तिने रोहिणी व सुनीताला 12वीपर्यंत शिक्षण दिलं. मग सुरेशला ITI करण्यास तिने मदत केली, म्हणजे तिला सुरेशला फिटर बनवलं, तर दत्ताला चक्क MBAपर्यंत तिने शिकवलं. सखूने शेत जमिनीसाठी मग कोर्टात लढा दिला आणि त्याला सर्व नाही पण आता 4.5 एकर जमिनीचा तुकडा परत मिळाला.
सतीच्या माळावर सखूने आता छोटं घर बांधलं. रामभाऊ अजूनही शेती करतात, गुरे सांभाळतात. MBA झालेला दत्ता आता वाघदऱ्यात ॲग्रो टुरिझम सुरू करण्याची स्वप्न बघतोय. शेतीकाम, गाईगुरांचे काम आटोपून सखू आजही रोज तोरणाच्या जांभूळ माचीकडे भले मोठे ओझे घेऊन जाते. तिथे ती उन्हातानात भर पावसात लिंबू पाणी विकते आणि मोबदल्यात घरात सुख घेऊन येते. खरं तर आजची जी स्टोरी होती ती इन्स्पायरिंग फार्मर स्टोरी होती. वाघदऱ्यात गुहेतील हेच खरे वाघ आणि वाघीण आहेत. आजच्या युगामध्ये कष्ट करणारे आता क्वचितच असे राहिलेले आहेत. मग वाघदऱ्याच्या गुहेतील हेच वाघ खरे वाघ आणि वाघीण आहेत, अशाच प्रतिक्रिया बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. तर एकदा इंग्रज लेख जेम्स डगलस 1880मध्ये सह्याद्रीत तो आला होता. तो मोठा गुंजन कानंद खोऱ्यात फिरला. शिवरायांच्या स्वराज्याचे तोरण असलेला बेलाग गिरिदुर्ग तोरणा बघत चकित झालेल्या डागल्सने तोरणा म्हणजे गरुडाचे घरटेच आहे असे गौरवाने लिहून ठेवले होते. आणि मग येथेच गावाच्या जंगलातील सतीच्या माळावर शेतकरी रामभाऊ ढेबे आणि सौ सकुबाई रामभाऊ ढेबे यांनी संसार थाटला होता. हा साधासुधा संसार नव्हता, खूप अवघड असा संसार होता. तोरणा घेऱ्यातील जंगलात कोणी चुकला भरकटला तर त्याला ढेबे परिवार दिसतोच. गर्द झाडीत लपलेला सतीचा माळ अगदी हिरव्या गुहेसारखा दिसतो. गरिबीच्या अंधाऱ्या गुहेत राहून या दोघांनी आपल्या मुलांना मात्र मोठं केलेलं आहे. 30 वर्षाचा संसार आता प्रगतीच्या प्रकाशाने लखलखतोय. सकुबाईच्या माहेरची कहाणी मनाला चटका लावणारी आहे. तर तुम्हाला या घटनेबद्दल, या स्टोरीबद्दल, या इन्स्पायरिंग फार्मर स्टोरीबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.